नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं ए बी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून, गेल्या अनेक वर्षांपासून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातल्या मंगळवेढ्यातले जे काही चोवीस गावं आहेत, चोवीस गावची उपसा सिंचन योजना, तो प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके असतील किंवा आता आमदार समाधान आवडे आवताडे असतील, यांच्या कार्यकाळात हा जो काय प्रश्न आहे तो ऐरणीवर आहे. निवडणुका आल्या की हा प्रश्न पुन्हा ऐरणीवर येतो आणि इथल्या ज्या काही चोवीस गावच्या लोकांना पाणी मात्र मिळत नाही. तर सध्या मी याच गावामध्ये येणार जे काही भोसे गाव आहे त्या गावामध्ये आहे आणि या गावामध्ये आत्ताच ज्या काही काँग्रेसचे आमदार आहेत प्रणिती शिंदे यांनी दौरा केलेला आहे. खरं तर प्रणिती शिंदे लोकसभेला जर इच्छुक असल्या तरी त्या या गावामध्ये आलेत आणि त्यांनी या गावातील लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला आहे.
चावी राजूकडं आहे.
काय सगळं दुष्काळच आहे का तुमच्याकडे?
अहो, कोण हे भाजपचं सरकार आहे, एकदम सरकार आम्हाला बाद लागलं. इथं का छावण्या नाही, त्यात प्यायला पाणी नाही, जनावराला वैरण नाही.
बर
भारतनाना पाईपलाईन केली, त्यातलं पाणी सुद्धा नीट येत नाही आमच्याकडं.
बर
मग काय करायचं, हे तर लय अवघड झाला विषय.
बर पाण्याचा प्रश्न एवढा मोठा आहे.
पाण्याचा प्रश्न का दोन तीन वर्ष सतत पाऊस नसल्यामुळं पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे.
बर
आणि सांगोल तालुक्यामध्ये डायरेक्ट पाईपलाईनीनं म्हैसाळचं टप्प्याचं डायरेक्ट पाणी उचलले गेले.
बर
तसंच पाणी जर आपल्या ह्या मंगळ तालुक्याला आणता येणार नाही का, त्यासाठी प्रयत्न करावा.
हम्म
आणि तसा प्रयत्न होत नाही, उंचावर आहे. म्हणजे आता पाईपलाईनीने पाणी आणायचं म्हटल्यावर उंचाचा काय प्रश्न येतो आहे.
हम्म
मग तसं पाणी आणण्याचा प्रयत्न करावा. आणि शेती बागायत झाली तर आम्हाला दुसरी काही गरजच नाही ना.
किती वर्ष झालं नुसतं पाणी पाणी ऐकताय?
हा कुणा टाकू ते कवा येते ते आता रस्तेच बघा काय खड्डे डबरी जायचे बरं रोडला, रस्ते नाही तर काय.
हा, ते मध्ये आमदार आलं नव्हतं काय गाव भेटीला?
आमदार पाच वर्ष एकदा येतो या एकदा.
पाच वर्ष एकदा येतोय.
कोण यायला लय, कोण ऐकून घेते आमचं?
नमस्ते.
नाव?
जगन्नाथ ज्ञानोबा काटकर.
गाव?
हेच आहे भोसे भोसे.
गावेच. तर गेल्या कितीतरी वर्षापासून तुमच्या चोवीस गावाचा जो काय पाण्याचा प्रश्न आहे तो प्रलंबित आहे.
होय.
निवडणुका आले की विधानसभेत प्रश्न मांडते ती, सगळीकडे पाणी आणलं म्हणून बॅनर लावते ती, प्रश्न अजून काही सुटला नाही. कसं बघताय तुम्ही ह्याच्याकडे?
काय ना, कसं आहे माहीत आहे का, अगदी इलेक्शन आलं का गाजावाजा होतो, पुन्हा शांत होते.
बर बर
पाणी मिळावं आम्हाला सगळ्याची अपेक्षा आहे.
बर काय पाणी कोण आणल?
असं आहे.
पाणी भगीरथ भालके.
भगीरथ भालके.
होय,
समाधान आवताडे तर आणतो म्हणलेत काल.
गल्लीपासून त्यांचं दिल्ली सरकार सरकार आहे, तरी पण त्यांना जमलं नाही आजपर्यंत.
बर
दो आता दोन अडीच अडीच वर्षात.
बर दोन हजार चोवीस ला काय करणार तुम्ही?
होय, दोन हजार चोवीसला आम्ही भगीरथ भालकेला मतदान टाकणार.
भगीरथ भालकेला का बर?
हां, आम्हाला विश्वास आहे पाणी आणण्यासारखा. बा स्वर्गीय लोकनेते भारतनानांनी त्यासाठी प्रयत्न केले, सगळी योजना तयार आहे. आयते आता ह्यांना पाणी आणणं होईना,
आता थोडं राहिलं म्हणतात.
थोडं काय सुद्धा नाही व ती नुसतं म्हणजे फसवेत. आणि ज्यावेळेस समाज आवताडे का कारखान्याचे चेअरमन होते त्यावेळेस शिवतारे बाप्पा आलते कारखान्यावर.
बर
शिवतारे बाप्पा आणि आवताडे आमदार त्यांनी काय म्हणले, ही योजनाच नाही, योजना फसवी आहे म्हणले. आणि आ- आता कुठून आली चोवीसगाव योजना, पस्तीसगावची योजना?
बर बर होय, योजना फसवे.
हे म्हणले ते ते त्यावेळेस ही योजना फसवे, पण आता कशी काय त्यांनी कागदपत्रे तयार करून आणले काय?
बरं, थोडं अलीकडे या.
हां बोलाय.
काय मग आवताडे पाणी आणतील असं वाटतंय का नाही तुम्हाला?
आम्हाला तर वाटत नाही, कारण ती केंद्रात सरकार असताना बी राज्यात सरकार असताना बी त्यांनी प्रयत्न केले नाहीत.
हम्म
आम्ही त्या आता मग बदल पाहिजे लोकांना बी सत्तेत जरा.
बर, काय करणार मग दोन हजार चोवीस ला?
दोन हजार चोवीसला डोळं झाकून काँग्रेसला मतदान देणार आम्ही.
हा, मग भगीरथ दादा काँग्रेसला कोण उमेदवार आहे इथं दावा? भगीरथ भालके बीआरएस मध्ये आहेत की.
ब बिहार भगीरथ दादा आता काय अजून कुठं म्हणजे फिक्स आहे भगीरथ दादा हे.
भगीरथ दादाने कुठे जायला पाहिजे वाटतंय तुम्हाला?
पहिल्यांदा ते शरद पवार गटातच जायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
होय, काय वाटतंय तुम्हाला भगीरथ भालकीन काय करायला पाहिजे?
त्याला उमेदवारी तर दिले का?
हा, उमेदवारी दिली कोणी दिलीच नाही अजून हो, पण त्यांनी बीआरएस मध्ये आहेत आता, त्यांनी काय करायला पाहिजे?
उमेदवारी दिले का? हां, बरं.
आमच्यातला दुष्काळी विभाग त्यांच्या मागेच राहणार.
बीआरएस मध्ये काय नाही, शरद पवारच्या गटातच जायला पाहिजे.
हां.
शरद पवारच्या गटात जायला पाहिजे.
बीआरएस मध्ये काय राहिले, काय नाही. त्यांचा पक्ष तो त्या राज्य वेगळं, हे राज्य वेगळं.
एका आम्ही एक
त्या पक्षाची माणसं इथं नाहीत ना बी आर या भागात, त्या जिल्ह्यातच नाही ते बी आर सी माणसं. त्यामुळं पक्ष पवार कसं आहे, कणखर नेतृत्व आहे.
बरं, पवारच का पण दुसरं पक्ष आहे ते अजून शिंदे गट आहे. बर
बाकीचे कसे हालचाल आहे, आज इथं आहे तर उद्या तिकडे पडणार आहे.
बर बरं, ही राजकारणात बरं
नेता कसा पाहिजे?
हां
राजकारणातच जाऊ द्या,
दमदार पाहिजे तेवढं.
बर हां
तुमच्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे पाणी,
पाणी
पाणी हां बरोबर आहे.
बरोबर आहे? पाणी कोणाला वाटतंय सांगा?
भगीरथ दादा जाण्याला वाटतंय.
होय,
भगीरथ
कारण पहिलं म- म- बालकीनीच आणलं पाणी. या प पंचेचाळीस गावाचा पाण्याचा प्रश्न बालकांनी सोडवला.
भारत नानानेच आणलं होतं पस्तीस गावाला पाणी जा पाणी पिण्याचा पाण्या प्रश्न सोडवलं पिणे
याच्या आधी बरंच आमदार होऊन गेलं, मंत्री होऊन गेलं, कुणी काय केलं नाही.
ते आवताडे आणणार नाही तर पाणी.
केलं नाही.
नका नका ते नका.
नाही, आता संपलं की आता इलेक्शन लागलं, आता काय आणणार आहेत पाणी?
हा हो का, इथं आहे.
मंत्रीपद मिळालं नाही.
काय म्हणताय?
महाराष्ट्र सोलापूर जिल्हा सगळा भाजपाच्या मागं आहे, तरी सुद्धा एक साधं मंत्रीपद नाही यांना.
बर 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 बर
एक प्रणिती शिंदे आता विरोधी पक्षी आहे आणि हे तेरा असून यांना पाणी ना, मंत्रीपद नाही, पाणी कवा गोरगरिबाच्या आणायला चालले ती?
बर बर. आवताडे काय करतील का नाही काम तुमच्याकडे?
करतील की त्यांच्या त्यांच्या सडकाची कामं करायला चालू आहे ती, त्यांची त्यांची शेतकऱ्याची कुठं कामं करायला चालू आहे. फक्त भगीरथ दादा पोटतिडकीनं मांडू शकणार.
भगीरथ दादा. बर, कधीपासून बसता इथं?
मग तीस वर्ष झालं बसते.
तीस वर्ष. पाणी आहे का घरी?
हम्म. कुठलं पाणी? पाण्याची मुलकाची आपदा आहे. पाणी नाही, वैरण नाही, जनावरला खायला रेशन येळेवर येत नाही.
बर,
कशाच काय आहे? काय सुद्धा नाही. आता ही ताय आले ते ही सांगितले ते म्हणले ते आणतो, आता काय कवा पाणी येईल तेव्हा येईल.
ते आमदार समाधान आवताडेंचं काम कसं आहे?
कशाच समाधान अवतड्याचं काम आहे. गेला म्हणजे तकडच बसला, त्यांच्या त्यांचंच बघते दिन.
बर,
गोरगरिबाच कोण काम करायला हो? मतदान आले की मत टाका तेवढी म्हणते दिन, कोण करायली काम? पाण्यान मारायला दे, अनान मारायला दे, कोण याचा विचार करायला?
ते आवताडे पाणी आणतो म्हणलेत की.
काय ते शक्यता कमी आणायची, ते आणायची वाटत नाही, ते आणायसारखं वाटत नाही.
हा, तुम्हाला कोण वाटतंय, कोण पाणी आणलं वाटतंय?
आता पाणी कोण आणायला वाटते? आता आलेल्या तायचाच मग जरा विश्वास लागला या म्हणताना जाऊन भेटे.
प्रणिताईचा.
हा, मग आता तिचं एवढं आता ह्या वेळेस सांगून गेली मला आणतो म्हणले, आता ते आणील तेव्हा.
बर
भगीरथ दादा काय ते आता आमदार हे झाल्यामुळं भगीरथ दादा तर काय आम्ही अजून तेवढं हे नाही, अनुभव आम्हाला कमी आहे.
बर बर बर.
हां,
भारत नाना असलास तर पाणी आलं असतं का?
आलं असतं की ती काय आता त्यांचंच देवान त्यांना ठेवलं नाही, ती कसं आता पाणी यायचं काय.
बर बर बर.
काय काय म्हणताय?
भालक्यांची सहानुभूतीची लाट आहे.
भालकेला सहानुभूती आहे.
आहे.
आणि मग थांबा की, थांबून बोला की.
बोलतोय, बोला की.
आवताडेंचं कसं काम आहे?
आवताड्याविषयी आम्हाला कुणाला चर्चा करायची नाही.
का हो?
जे काम करेल त्याला आम्ही अभिमानानं साथ देणार. कुणा आम्ही कुठं म्हणले तसं?
आवताडे काम करत नाही का?
मग तुम्ही फार उशीर, तुमची डोके लगेच चालत, आमची चालत नाही का डोके लेटी?
हुशार आहे बोशे लोक.
हा,
बर, कोण काम करायला वाटतंय तुम्हाला?
तुम्हाला आता एक कुठलं सरकार बरोबर वाटतं का? आता चाललंय संसदेचा रोजचा खर्च किती आहे? अडीच कोटी आहे. त्याचं काय करताय?
होय होय होय, बरोबर आहे,
देश कसं सुधारायचा? हा, आता विधानसभेचा खर्च किती आजचा? मग गरीब राहतं का इथं? पाण्याचं नाही, रस्ता नाही आणि बाकीच विषय कोणाला
बरोबर आहे. तुमच्या गावाला तर रस्ता पण नाही, पाणी नाही, काय आहे?
नसेल. मग आता आम्ही विमान चालू करते म्हणले राहुल गांधी.
आवताडे करणार आहे ते, राहुल गांधी करणार.
नाही, राहुल गांधी करते.
हे इंटरेस्टिंग प्रतिक्रिया आहेत लोकांच्या. नमस्कार.
नमस्कार, बोला दादा.
नमस्कार. पुढारी काय? हा, भारत नानासारखं आहे हो, दाढी.
हा, पुढारी नाही, शेतकरी आहे. हां हां, नाही नाही, शेतकरी आहे मी. बोला की.
बर, किती एकर आहे?
जमीन मला आहे की एक सात आठ एकर.
काय करायचं, पाणी आहे का?
पाणी राव आता काय प्यायला पाणी नाही बघा सध्या, लय अवस्था बिघडली आहे.
बर बर
आणि लोकांनी त्या काळात काय त्या ओघात काय केली ती गाया घेतली त्या दीड दीड लाखाची एक गाय आहे, त्याला पे पाजायला पाणी नाही, चारा नाही, उडून चाललंय उन्हानं सगळं पाक. बांधाला गवत असतं ना, ती गवत सुद्धा वाऱ्यानं असं वरच्यावर आकाशात ओढायला लागले, जनावर अशी कॅच करायला बघायला लागली ती, तर ती काय जनावर या तोंडात पडत नाही. आणि कुणा काय लक्षात येईना, ह्यांना राजकारणाची पोळी प्रत्येकाला भाजायची आहे.
बर, तुमच्या बोशाचा जर विचार केला तर मी पहिल्यांदा आलो गावात, रस्ता नाही राव गावात, पाणी नाही ते नाही.
ग- जनतेचं कोण बघते हो? आता नाही रस्ता नाही, आता लय दिवस झाला रस्ते अशीच मुंबई हो, काय करायचं सांगा की.
हा बर, मग आमदार ह्याच्यापूर्वी भारत नाना होते, आता समाधान आवताडे आहेत, काय कोण प्रश्न सोडवतोय का नाही तुमचं?
काय ह्याच्या अगोदर भारत नाना होतं, काय पाणी इकडं तिकडं म्हणून ते संघर्ष केला तिने, बिचारा चांगला होता, पण काय ती काय त्याला सगळ्याच गोष्टी शक्य झाल्या नाही त्या.
बर बर बरोबर.
आता चालू आमदार आहे ते बी आता वर्ष दोन वर्ष राहिले, त्याला बी लक्ष घालायला वेळ नाही इथपतूर. आता काय काय करणार तिथं ती बी पण
आता काल बैठक घेतली की तुमच्या चोवीस गावचे सोडू म्हणलेत प्रश्न.
प्रश्न सोडू म्हणते ती, सगळेजण येते ती आता प्रश्न सोडणार म्हण बोलते ती अशी, पण काम झाल्यानंतर पुन्हा लक्ष महागा रा इलेक्शन बदलून गेल्यानंतर मागं लक्ष देणार तो खरा आमदार हो.
हम्म,
हां, आम्हाला या पस्तीस गावाला पाणी दिल्याशिवाय आमचा प्रश्न कधी मिटणार नाही बघा.
बर बर बर.
हां, आम्ही सरळ मार्गी सांगतो, आम्हाला काय ना, आम्हाला जो काय जनतेसाठी झटणार आहे ना, आम्ही जनता त्यांच्यासाठी उभा आहे, कोणीही असू द्या. मग
बरं, साधा एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे मला सगळ्यांना, की काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा तुम्हाला पाणी दिलं नाही, आता भाजपचं सरकार आहे ते पण तुम्हाला पाणी देत नाही, तर मला सांगा कोणता असा पक्ष आहे की ते तुम्हाला पाणी दिलं असं वाटतंय?
हां, हो का, निवडून गेल्यानंतर त्यांच्या कामाला लागते ती.
बर
अहो, झटणं काम त्यांचं आहे,
हां.
हा बर
झटणं काम त्यांचं आहे. ते काय झटीच नाही झाल्यावर कसे येणार सांगा की.
बर
पक्ष कुठलाही देऊ शकत नाही.
हां, कुठलाही.
ज्याची जो कोण आमदार असेल किंवा खासदार असेल ना, त्याची दानत पाहिजे द्यायची.
हम्म
त्यानं आपल्या ह्या गावांसाठी किंवा इकडच्या तालुक्यासाठी लढलं पाहिजे.
हे कोणीही करत नाही, आपलंच किसं भरायचं बघते सध्या सगळेच. हे आमच्या ह्या खासदार तर आत्ता निवडणूक लागली म्हणून आलेत आणि मागच्या वेळेस पण तेच झालं की निवडणूक लागल्यानंतर एक दोन दिवस येऊन जातात, त्याच्यानंतर पाच वर्ष फिरकत नाही तिकडं.
अदृश्यच आहेत खासदार तुमच्याकडे.
अदृश्य नाही, ते कोण आहेत हे काय लोकांना माहीत पण नाही, काय खासदार कोण आहेत ते.
बघितला नाही अजून खासदारच बघितला नाही कसला आहे तो.
हो का?
सध्याचा सध्याचा खासदार आहेत ना, ते महा महास्वामी कोण आहेत ना, आम्ही बघितलंच नाही
पाच वर्षात बघितला नाही तो खासदार आहे का कोण आहे.
बर
सर. आता अशी परिस्थिती आमच्या बोसेगावची, स्वतः आता सध्या
पाच वर्षातून एकदा सुद्धा नाही तिकडे कधी.
हम्म
लोकांना राशन मिळत नाही आहे, लोकांना प्यायला पाणी नाही आहे, दुसरी गोष्ट घरकुल नाही आहे. एवढी बिकट अवस्था आहे या ग्रामीण भागामध्ये. भोसेगाव मोठं आहे मंगळवेढा तालुक्यात, तर पूर्ण संघर्ष आणि मुलं एवढी शिकलेली आहेत, त्यांना पुणे मुंबई या ठिकाणी सर्व्हिसला का स्थलांतर करावं लागतंय ना शिकून, नाहीतर स्वतःची जर्शी शेणघाण काढायला लागतंय.
बरोबर, स्थलांतर व्हायला लागतं.
एवढी बिकट अवस्था झाली आहे सर की त्या मुलांची आईबाप फास घ्यायच्या तयारीत गेलेत का आपल्या मुलाला एवढं शिक्षण देतो, एवढं नोकरी मिळत नाही, स्वतःची शेणघाण काढायची पर्याय आणि त्याला दर नाही आहे. तर आमची एक कळकळीची विनंती आहे आमदार खासदार पुढारी नेत्या लोकांना, एक कर गोरगरिबांना न्याय मिळावा, राशन मिळावं, त्यांना घरं मिळावीत. आणि र पाण्याचा प्रश्न अत्यंत ज्वलंत आहे, अत्यंत म्हणजे अत्यंत.
म्हणजे देशाला स्वातंत्र्य देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाली तरी सुद्धा तुम्हाला पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो, म्हणजे किती दुर्दैवाची गोष्ट आहे.
संघर्ष कर. आमचा जर असा विचार चाललाय की कर्नाटकात आपली गाव जर गावं जोडली तर आज लय चांगलं होईल, अतिसुंदर.
होय, काल ठराव झाला की. बर
कर्नाटकात जर जोडलं तर लय भारी होईल, कारण कर्नाटकात सध्या पाणी आहे, सगळं उप- उपलब्ध आहे.
अहो इथून सहा किलोमीटर अंतरावर नंदे सहा किलोमीटर पारे गाव आहे आणि सहा किलोमीटर गिरडी गाव आहे.
सहा किलोमीटरवर शिवाय कर्नाटक.
आमच्या हद्दीच्या शेजारी चाळीस धोंडाचं पाणी, तेल धोंडाचं पाणी आमच्या सहा गावाच्या, आमच्या बोशे गावच्या सहा किलोमीटर अंतरावर आहे आणि आम्हाला मिळू शकत नाही. एवढी आमची शोकांतिका आहे.
म्हणजे ह्याला जबाबदार महाराष्ट्र सरकार आहे.
महाराष्ट्र सरकार आहे, महाराष्ट्र सरकारचं जबाबदार आहे आणि महाराष्ट्र सरकार त्याच्यात आपल्या मंगळवेढा तालुक्यातले नेते पुढारी त्याला कारणीभूत, कारण दुष्काळग्रस्त मंगळवेढा तालुका असताना, प्यायला पाणी नसताना बोसेगाव मंडल या त्याच्यातून वगळलं गेलंय, तर यांना गोरगरिबाची तळमळ आहे.
कर्नाटकातलं इथपर्यंत येतं म्हणजे महाराष्ट्र सगळ्यात महत्वाचा प्रश्न काय आहे, तुम्हाला प्यायला पाणी नाही आणि शासनानं जी काही दुष्काळी तालुक्याची यादी जाहीर केली आहे त्या दुष्काळी तालुक्यात सुद्धा तुमचं मंगळवेढा टाकलं नाही, मंगळवेढा
नाही नाही.
नाही टाकलं, नाही टाकलं.
तालुका टाकला नाही, कसं बघताय दुष्काळ असो ना? हा
मंगळवेढा तालुका नाही, पण आमचं भोसगाव पण नाही त्याच्यात.
बरोबर आहे, बोसगाव पण नाही, ज्या गावात प्यायला पाणी नाही ते गाव दुष्काळात नाही म्हणजे.
भोसगाव नाही, चोवीस गावामध्ये आमचं. मला एक सांगा तुम्ही, आज प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार, प्रत्येक पुढारी येतोय, आमच्या या पस्तीस गावावर राजकारण करतंय.
हम्म हम्म
मग पस्तीस गावाचा काय प्रश्न आत्तापर्यंत सोडवला? पाणीच नाही. मग प्रश्न सुटलाय कुठं? आता आमच्या गावात नवगळे चोवीस गाव आहे, ती चोवीस गावामध्ये पण आमचं गाव पण नाही.
हम्म हम्म
मग पाणी कुठं नाही, अजून कोण पाणी द्यायचं इथं?
तुम्हाला सांगतो, पाठीमागं
प्रत्येक येणारे प्रत्येक गडी निघून जातो.
हम्म
ढोबळे सर असताना तेल धोंडा दोड्डा नाला ह्यावर पंधरा वर्षे वीस वर्षे ती निघून गेली, काढली.
बर आमदार काढली त्यांनी.
आणि नंतर बा साळे आले,
साळे आले,
हा
साळे साळे आले का माझे क्लासमेट माझे पै पाहुणे म्हणून ते पाच वर्षे निघून गेले.
नाना आले, दहा वर्ष असेच गेले, नाना गेले निघून.
नाना आले, नाना कागद काढण्यात पाच वर्षे सात आठ वर्षे निघून, नाना बी गेले निघून. आता मग आता ही असं इथं येऊन पोचलेलं आहे. आता इथं पुढं काय, आता अवताडे साहेबांनी बी आता लावले जुळणे म्हणते ते, आता त्यांनी बी नाही म्हणत नाही, ते
अवताडे आले की आता.
आणि आता अजून ही
करतो म्हणते ते. आता ही चालू आहे कार्यक्रम.
हा
फडणवीस म्हणलं होतं की समाधान आवताड्याला निवडून द्या, नाहीतर पुन्हा आमची सत्ता नसली केंद्रात आणून पाणी देतो.
बर हम्म.
त्यांनी काहीच केलं नाही. फडणवीस सध्या गृहमंत्री काय मुख्यमंत्री त्यांनी सुद्धा फसवलं आहे आम्हाला.
अहो फडणवीस पण म्हणले होते आणि दादा पण म्हणले होते, आता दोघं पण उपमुख्यमंत्री आहेत.
हा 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 तरीही पाणी येत नाही.
भानगड एक झाली,
हा केंद्रात आणतो म्हणजे आता महाराष्ट्रात महाराष्ट्रात बी सत्ता आहे.
पाणी येण्याचं कारण एक होतं, आम्ही या दक्षिण भागाने विजयदादाला जे डावललं तिथंच आमची खरी चूक झाली.
बर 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 बर
नंतर त्यावेळेस पाणी आलं असतं, विजयदादा जर असतं पाणी आलं असतं इकडं काय ना काय.
ही इतिहास झाला, पण आता जर यायचं म्हणलं तर काय करायला पाहिजे?
इतिहास आता पाणी आयुष्यात येत नाही, आम्ही इकडे होरपळून मेलं तरी पाणी येत नाही, तुम्हाला आज सांगतो मी.
त्यांनी काय करायला पाहिजे, मा जनते जनतेची दिशाभूल करून जाता का म्हणे.
पाणी इथं मेलं तर माणसं येत नाही, ही पण इलेक्शन होऊन जाऊ द्या, तुम्हाला आज पण सांगतो,
मनावर घेऊन जर एक खासदार असो आमदार असो कुणी जर एक एकान जर मनावर घेतलं ना हे काम होईल झालं.
पाणी येत नाही.
आता असा कुणी जन्माला येतो बघू, वाट पाहायला लागलोय आम्ही या पस्तीस गावचा प्रश्न प्रश्न सोडवण्यासाठी.
अहो मला सांगा बुवा, तुम्ही ती सोडा, ती सोडा, आता आमदाराला खासदाराला सगळं आलं, पाण्याच्या प्रश्नावर राजकारण चालतंय. मग तुम्हाला मी आज सांगतो, पाणी ही या पस्तीस गावाला चोवीस गावाला पाणी आयुष्यात येत नाही. आज तुम्हाला लिहून देतो मी. मी आज आज
टाकली ती गा गाळून ही गावं सगळी गाळून टाकली, काय राखलं ती गाव?
होय,
हां, टाक काय राखलं नाही.
काय वाटतं तुम्हाला?
अहो वाटतंय काय तुम्हाला सांगतो, आतापर्यंत तुम्हाला नाही नाही पाणी येत बी नाही.
म्हण म्हण
आम्ही मरून आमची पोरं मिल तरी पाणी येत नाही. नुसतं पाण्या नावावर सगळं चालू हा नाही, सगळ्यांनी येड्यात काढले.
अशा अशा अपेक्षा का सोडून दिले तुम्ही?
त्यांनी जग नाही नाही त्यांनी जगायचं आहे म्हणजे निश्चय या पाण्याच्या प्रस्तावावर जगायचं आहे.
बर बर
आणि एकदा खुर्ची मिळाली का इकडे मेली ती का जगली ती ही पुन्हा बघायला यायचं नाही.
अहो त्या पाण्याचं लांब राहिलं, पण दुग्ध व्यवसाय हा संपूर्ण संपवण्यात आलाय. दुधाचा दर दहा रुपयांनी कमी आणला, त्या तेवीस चोवीस ना आलोय तर कसं हा सगळं विकत घालतोय आम्ही.
चोवीस रुपये चालू आहे का? त्याला सगळे विकत घालताय अजून.
पाण्याचा प्रश्न आजचा उद्या परवा काय त्यांचं राजकारण आहे, पण ही सगळी वैरण तो संपवला.
रोजची रोजीरोटीचा प्रश्न आहे दुधाचा. हा
पाणी गावाला देऊ शकत नाही, पाणी गावाला देऊ शकत नाही, नाही देऊ शकत.
हा देऊ शकत नाहीत का?
काय तर राजकारण असं व्हायला ना.
राजकारण व्हायला लागलंय.
हा हो,
एक किलोमीटर पाणी आलं, एक किलोमीटर गवंताला खोदाय किती पैसे जाते?
हम्म.
गावडेवाडी गिरडी एक किलोमीटर मोठे अंतर आहे. पाणी आले आले का नाही तिथे? पाच आमच्याकडे प्रतिनिधी हेच करत नाही ना, पाठपुरावा करत नाही
तुमच्याकडे काय येत नाही असं म्हणतोय मी. हा
एकदा निवडून आलं का पुन्हा इथे येतच नाही ते.
आमच्यातला.
पर ती आवताडे आवताडे गाव भेट दौरला आले असतील, आले होते का नव्हते?
इलेक्शन लागल्यावर तेवढे आता इलेक्शन लागल्यावर आले होतं.
त्यांनी काय आश्वासन दिलं होतं का नव्हतं?
आता इलेक्शन लागल्यावर म्हणून आलत, पण त्यावर पुन्हा आधी कवा आलं नाही.
करतोच म्हणणार, करतोच म्हणणार, करणं फार गरजेचं आहे, फक्त करतो म्हणणार.
नक्की घरावर लाईन काढून जातात पण नाही, लाईन काढून जातात कॅनलची, पण पाणी येत नाही त्याला, कारण काय ते?
काय करते? पाणीच येत नाही.
हो.
तर या सगळ्या ज्या काय
हॅलो, निमोनी गावात काल तीस गावची सरपंच तलाठी ही सगळी जमली होती. त्यांनी ठरावा घेतला की म्हणजे सरकारनं आम्हाला पाणी दिलं नाही, सध्या पेयच बंद आहे.
हम्म.
मग नाही देणार तर आम्ही बहिष्कार देणार मताला, नाही नसलं तर आम्ही कर्नाटकात जाणार, असं म्हणून काल इथं सभा भरली होती निमोनीत.
हम्म. हम्म. हम्म.
मी तिथं होतो, मी ऐकलं. आज झाले.